श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 24वा. त्रिविक्रम भारतींचा उद्धार. श्री गणेशाय नमा. नामधारकांनी पुढील कथा सांगा अशी विनंती केली. तेव्हा सिद्ध पुढे सांगू लागले. कुमसे येथील त्रिविक्रम भारती हे आपली निंदा करतात हे स्वामींना अंतर्ज्ञानाने कळलेच होते. त्या कृपासागर स्वामींना असे वाटले की त्रिविक्रम भारतींकडून साधूच्या निंदेचे पाप होऊ नये म्हणून त्यांनी स्वतःच कुमसी गावी जाण्याचे ठरवले. राजाने स्वामींना जाण्यासाठी पालखी व लवाजमा यांची व्यवस्था केली. स्वामींची स्वारी गाव सोडून निघाली. तिकडे त्रिविक्रम भारती नृसिंहांची मानसपूजा करीत होते. पण त्यांच्या चित्तात नृसिंहांची मूर्ती उभीच राहीना. ते चिंता करू लागले. आपले तपसामर्थ्य व्यर्थ गेले असे त्यांना वाटू लागले. पुष्कळ वेळ प्रयत्न करूनही त्यांचे ध्यान लागेना. ते असे चिंता करीत आहेत तोच त्यांना नृसिंहांची स्वारी नदीतीरावरून येत आहे व बरोबर मंडळीही पुष्कळ आहेत असे दिसले. ते सर्वच अनुयायी त्यांना नृसिंहस्वामींसमान दंडधारी यती आहेत असे दिसले. तेव्हा त्यांचा ताठा ज्ञानाचा गर्व नाहीसा झाला आणि ते स्वामींच्या चरणी दंडवत प्रणाम करून त्यांची नाना सुंदर शब्दांनी स्तुती करू लागले. सर्वत्र आपणच यतिरूपाने दिसत आहात. मी सर्वांनाच नमन करतो. पण आपण स्वतःच्या रूपाने प्रकट झालात तर माझ्या मनातील गोंधळ दूर होईल. तेव्हा कृपा करा, मजवर दया करा, मला निजरूपात दर्शन द्या. त्यावेळी नृसिंह सरस्वतींनी आपली योगमाया आवरून धरली व स्वतःचे मूळ शिवासमान तेजस्वी रूप धारण करून त्यांना दर्शन दिले. त्यावेळी त्रिविक्रम भारतींना ते म्हणाले, अहो, तुम्ही आमची निंदा करिता व दांभिक म्हणून आम्हाला दोष लावताय. तेव्हा मी स्वतः भेटीस आलो. तुमच्या मनात ज्या नृसिंहाची मानसपूजा तुम्ही करता तेच तुम्हाला समोर दिसत आहेत का? मग तुम्ही स्वतःच दांभिकपणा कोठे आहे ते पहा. तेव्हा ते ब्राह्मण त्यांना शरण येऊन वारंवार त्यांचे गुणगान करू लागले. ते त्यांचे शिष्य झाले, त्यांचे भक्त झाले. त्यांच्यावर कृपा करून मस्तकावर हस्त ठेवून गुरु त्यांना म्हणाले, तुम्हाला सद्गती प्राप्त होईल. तुम्हाला आता पुनर्जन्म घ्यावा लागणार नाही. सिद्ध म्हणाले. अशा प्रकारे आधीच पूर्ण तयारी असलेल्या पण निंदेचे पाप चुकून झालेल्या त्रिविक्रम भारतींचा दोष दूर करून स्वामींनी त्यांचा उद्धार केला आणि त्यांना जन्ममरणापासून मुक्त केले. नामधारका, गुरु हेच ब्रह्मा, विष्णू व शिव यांचे एकीभूत सामर्थ्य धारण करणारे परात्पर परब्रह्म स्वरूप समजावे बरे. त्यांना व्यक्ती समजू नये. त्यांचा महिमा वर्णन करणे अशक्य आहे. 24वा अध्याय समाप्त.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला गुरुचरित्राचे कथासार अध्याय, स्वामी समर्थांचे अध्याय ऐकायचं मन असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी, अध्याय, कथासार सगळं काही ऐकायला मिळणार आहे. ऐकून तुम्ही घेतल्याबद्दल धन्यवाद.